Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये एक म्हणजे फॅमिली वीक चालू आहे आणि आता एक एक सदस्यांची फॅमिली येऊन भेटून जात आहेत. तर कालच्या भागामध्ये वर्षाताईची फॅमिली आणि अभिजित सावंतची फॅमिली आल्याचं दाखवलेलं आहे आणि पुढील भागामध्ये दाखवण्यात येणार आहे की DP दादाची फॅमिली, अंकिताची फॅमिली, जानवी, सूरज आणि असं म्हणजे जे राहिलेले सदस्य आहेत त्यांची फॅमिली दाखवणार आहेत. तर आता इथे एक प्रोमो आलेला आहे समोर, तर ज्यामध्ये जानवीला भेटायला जानवीचे पती आणि तिचा मुलगा दोघं भेटायला येतात. मग त्यांचं म्हणजे बोलणं होतं आणि बोलणं चालू असताना मुलगा पण जवळ असतो. तर जानवी प्रश्न करते की या आठवड्यात कोण बाहेर जाईल, तुम्हाला काय वाटतं? तर तेव्हा किल्लेकर म्हणतो की निकी जाईल. मग निकी जाईल असं ऐकल्यावर जानवीचा मुलगा लगेच म्हणतो, निकी गेल्यावर बिग बॉस कोण बघणार? म्हणजे जानवीसुद्धा शॉक झाली की त्याच्या मुलाचं उत्तर ऐकून. म्हणजे निकीचं इतकं इम्पॉर्टंट लोकांना वाटायला लागलं की लहान मुलांनासुद्धा कळते की निकी जे करते ना ते पाहायला लोकांना आवडते, असंच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं?